स्वागत आहे तुमचं Yash Aradhye YouTube चॅनलमध्ये. गेल्या काही दिवसापासून तुम्ही नक्कीच ऐकलं असेल की चौथा राऊंड येणार आहे. मग चौथा राऊंड आला तर तो कसा कंडक्ट होणार आहे, किंवा बऱ्याचशा मॅनेजमेंट कोटाबद्दल तुम्ही गोष्टी ऐकल्या असतील किंवा स्पॉट राऊंडबद्दल सुद्धा तुम्ही बऱ्याचशा गोष्टी ऐकल्या असतील. मग यातल्या कोणत्या गोष्टी खऱ्या आहेत, इथून पुढे प्रोसेसर कशी होणार आहे आणि आपण काय गोष्टीमध्ये काळजी घेतली पाहिजे, हे पूर्णच्या पूर्ण कन्फ्युजन मी आज तुमचं दूर करणार आहे. आणि या व्हिडिओमध्ये आपण येणाऱ्या या वर्षीच्या नवीन अपडेट्सबद्दल आपण डिस्कस करूया. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण इंजिनिअरिंग ऍडमिशन रिलेटेड प्रत्येक अपडेट तुम्हाला या YouTube चॅनलवर भेटत राहणार आहे. जर तुम्ही एनरोल केलं असेल तर लक्षात ठेवा की आज 8 वाजता संध्याकाळी तुमच्यासाठी सेशन ठेवलेलं आहे सारथी ग्रुपसाठी आणि सारथी प्लस ग्रुपसाठी रात्री 9 वाजता सेशन आहे. तुमच्या रिस्पेक्टिव्ह व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तुम्हाला लिंक आणि सगळ्या डिटेल्स ग्रुपबद्दल भेटणार आहेत. जी मुलं आज एनरोल करतील, सारथी प्लसचे आपले सीट्स फुल झालेले आहेत, सारथीचे एनरोलमेंट्स ओपन आहेत. जी मुलं आज एनरोल करतील एक 7 वाजेच्या आत वगैरे, तर आम्ही तुम्हाला लवकरात लवकर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करू आणि तुम्ही सुद्धा सेशन अटेंड करू शकता. आता आपण जाऊया की नवीन प्रकार काय आहे. लक्षात घ्या, गेल्या वर्षीपर्यंत 3च राऊंड व्हायचे, या वर्षीपासून चौथा राऊंड होणार आहे. आणि होणार आहे का, तर येस, लेजिटली होणार आहे. आता मी कशावरून कन्फर्मेशन तुम्हाला मी सांगतोय, तर गव्हर्नमेंटने राजपत्र दिलेलं आहे किंवा तुम्ही म्हणू शकता की गव्हर्नमेंटने ऑफिशियल GR आता दिलेला आहे. GR आहे हा एक गव्हर्नमेंटचा GR आहे, गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा GR आहे. अजून CET सेलने डिक्लेअर केलेलं नाहीये. लक्षात घ्या, अथॉरिटी कशी असते, सगळ्यात वर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र असतं. गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र गाईडलाईन्स CET सेलला देतं आणि CET sale guidelines respective कॉलेजेसला देत असतं. मग त्याच्यामुळे गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा गॅजेट आलेला आहे किंवा गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्राचा ऑफिशियल GR gadget आलेला आहे की त्याच्यामध्ये त्यांनी राजपत्र म्हणतो त्याला, त्याच्यामध्ये त्यांनी मेन्शन केलेलं आहे की CAP Round 4 या वर्षी होणार आहे. सो आता हे आपल्याला नक्कीच माहिती आहे. मग आता CAP Round 4 होणार आहे, मग हा कसा होणार आहे, कोणासाठी असणार आहे आणि त्याचे काय रूल्स असणार आहेत, हे CET sale आपल्याला डिटेलमध्ये एक्सप्लेन करणार आहे. CET sale आपल्याला इन्फॉर्मेशन ब्राउचरमध्ये एक्सप्लेन करणार आहे. बट त्याच्यामध्ये जेवढं काही सांगितलं मी तुम्हाला थोडंसं एक्सप्लेन करतो. CAP Round 4 हा सिमिलर टू CAP Round 1, 2, 3 असणार आहे. ओके, त्याच्यामध्ये काहीही फरक नसणार आहे. CAP Round 4 हा जास्त करून या 3 राहिलेल्या राऊंड्समध्ये व्हॅकंट सीट जे असणार आहेत हा त्याच्यासाठी असणारा तुमचा कॅप राऊंड असणार आहे. आता याच्यामध्ये कोण एलिजिबल असेल आणि कोण नसेल याबद्दल डिटेलमध्ये क्लॅरिफिकेशन आलेलं नाहीये, पण आजच्या घडीला तुम्ही एवढं समजू शकता की जो आपण स्पॉट राऊंड म्हणायचो किंवा आपण जो म्हणायचो की वॅकन्सी राऊंड असायचा, त्याला आता गव्हर्नमेंट ऑफिशियली एक राऊंडमध्ये डिक्लेअर करतंय. ओके, सो हा तुमचा फोर्थ राऊंड असणार आहे. सो आता आधी काय व्हायचं आणि आता इथून पुढे काय काय गोष्टी बदलणार आहेत हे मी तुम्हाला थोडंसं छोट्याशा या वे मध्ये एक्सप्लेन करतो. आधी काय व्हायचं, CAP Round 1 व्हायचा, 2 व्हायचा, 3 व्हायचा.
ज्याला ज्याला CAP Round 1, 2, 3 मध्ये ऍडमिशन मिळायची ते जाऊन ऍडमिशन घ्यायची आणि त्याच्यानंतर 7 ते 8 दिवसामध्ये स्पॉट राऊंड व्हायचे. गेल्या वर्षी किंवा त्याच्या गेल्या वर्षी स्पॉट राऊंडमध्ये खूप प्रॉब्लेम्स आले, खूप कंप्लेंट रेज झाले आणि बरेचसे वेगवेगळे इश्यूज झाले आणि कॉलेजेसने, बऱ्याचशा कॉलेजेसने याच्यामध्ये माल प्रॅक्टिस केली किंवा त्यांनी चुकीचे काही गोष्टी केल्या. आता मात्र गव्हर्नमेंटने याच्यावर थोडासा म्हणूया आपण लक्ष देण्याचं ठरवलेलं आहे. मग गव्हर्नमेंट काय करणार आहे लक्षात घ्या. जेवढं आता मला समजलेलं आहे, जेवढे GR आलेले आहेत की जेवढ्या गोष्टी मी वाचलेल्या आहेत, याच्यामध्ये काय समजून आलेलं आहे की 3 राऊंड नंतर गव्हर्नमेंट स्पेशल राऊंड तुमच्यासाठी अरेंज करणार आहे. हा स्पेशल राऊंड कसा असणार आहे, जसा की स्पॉट राऊंड होता, ओके, पण हे गव्हर्नमेंट कंडक्ट करेल. ओके, आता याच्यामध्ये नीट समजून घ्या हा प्रकार काय आहे. ठीक आहे, हा प्रकार असा आहे की समजून घ्या काय व्हायचं की स्पॉट राऊंड मध्ये डिरेक्ट अधिकार हे कुणाला जायचे, कॉलेजला जायचे. मग कॉलेजकडे अधिकार असल्यामुळे कॉलेज काय करायचं की त्यांना ज्या मुलांना ऍडमिशन द्यायचंय, त्यांनी ज्यांच्याकडून पैसे घेतले, त्यांनी ज्यांचं त्यांचं ज्याच्याशी त्याला ऍडमिशन द्यायचंय, कॉलेज त्यालाच द्यायचं. कॉलेज म्हणायचं की ह्या मुलांनी आमच्याकडे फॉर्मच भरलेला नाहीये, किंवा कॉलेज काय करायचं, 2-3 तास आपल्या ऑफिशियल वेबसाईटवर फॉर्म चालू करायचे आणि आमच्याकडे फक्त 50 मुलांनीच फॉर्म भरलाय, त्याच्यामुळे आम्ही या 50 मुलांना स्पॉट राऊंडमध्ये अलाउ करू, असं कॉलेज म्हणायचं. त्याच्यामुळे काय करायचं, कॉलेज थोडीशी याच्यामध्ये माल प्रॅक्टिस करायचं. पण आता मात्र गव्हर्नमेंट हे अडवणार आहे आणि कशा पद्धतीने अडवणार आहे, तर तुमचे जे स्पॉट राऊंडचे रजिस्ट्रेशन असणार आहेत हे तुम्ही CET सेलकडे सुद्धा करू शकता. ओके, म्हणजे फॉर एक्झाम्पल मला PCCOEचा स्पॉट राऊंड अटेंड करायचा आहे, तर गव्हर्नमेंट काय करेल, थर्ड राऊंड नंतर सगळी वॅकन्सी डिक्लेअर करेल, कुठे कुठे किती किती जागा आहेत, आणि त्याच्यानंतर मात्र गव्हर्नमेंट काय करणार आहे की तुम्हाला एक ऑफिशियल गव्हर्नमेंटचं पोर्टल असेल ज्याच्यावरून तुम्ही स्पॉट राऊंडसाठी रजिस्ट्रेशन करू शकता. प्रत्येक कॉलेजची वेगवेगळ्या याच्यावर जाऊन करायची गरज नाहीये, तुम्ही ऑफिशियल CET सेलच्या पोर्टलवरून त्या स्पॉट राऊंडसाठी रजिस्टर करू शकता. आणि तुम्ही ऑफिशियली CET सेलकडून रजिस्टर केल्यामुळे ते सगळा जो डेटा आहे, सपोज PCCOE साठी 1-2 हजार मुलांनी रजिस्टर केलं तर त्या 2000 मुलांचा इंटरेस्ट किंवा त्या 2000 मुलांचा मेरिट वाईज डेटा हे कॉलेजला जाणार आहे आणि कॉलेजला त्या प्रमाणाने तुमचा स्पॉट राऊंड हा घ्यायचा आहे. तर हा तुमचा फोर्थ राऊंड अशा पद्धतीने अरेंज केला जाणार आहे. आधी काय व्हायचं माहिती का, आधी डिरेक्टली थर्ड राऊंड झाले की CET sale directly बाहेर व्हायचं, सगळे अधिकार कॉलेजला होते, कॉलेज त्याच्यामध्ये काहीही गडबड करायचे आणि त्यांनी ज्यांच्याकडून पैसे घेतले की त्यांचं ज्यांच्याशी ठरलेलं आहे त्यांनाच ऍडमिशन द्यायचे. मग आता याचा इम्पॅक्ट काय होणार आहे, चांगला होणार आहे की वाईट होणार आहे? आता याच्यामध्ये सुद्धा त्यांनी 2 फेजेस ठेवलेले आहेत, फेज 1, फेज 2. आता ते अजून पूर्णपणे क्लॅरिफाय केलेलं नाहीये की फेज 1 नक्की काय असणार आहे आणि फेज 2 काय असणार आहे. बट फेज 1 म्हणजे तुमच्या पहिल्यांदा म्हणजे थोडक्यात काय होणार आहे की दोनदा रजिस्ट्रेशन होतील. ठीक आहे, फेज 1 फेज 2 म्हणजे बेसिकली काय होणार आहे की 3 राऊंड झाले, तुम्ही CET सेलकडे रजिस्टर केलं, तुम्ही समजून घ्या की CET कडे रजिस्टर केलं, त्याच्यानंतर समजा PCCOE आहे, PCCOE कडे तुम्ही रजिस्टर केलं, CET सेलकडे तुम्ही इंटरेस्ट दाखवला, CET सेलने तुमचा 1000-2000 मुलांचा डेटा PCCOE ला पाठवला, मग PCCOE दोनदा स्पॉट राऊंड कंडक्ट करेल. पहिल्यांदा त्याला म्हणूया फेज 1 आणि दुसऱ्यांदा म्हणूया फेज 2. सो या फेज 1 मध्ये काय होणार आहे की तुम्ही कुठेही ऍडमिशन घेतलेलं असेल, काही केलेलं असेल तुम्ही 3 राऊंड मध्ये, तर तुम्ही इथे येऊन ऍडमिशन तुमचं पुन्हा स्पॉट राऊंड अटेंड करून तुम्ही तिकडचं कॅन्सल करून इकडे ऍडमिशन घेऊ शकता. हे झालं तुमचा स्पॉट राऊंड फेज 1 किंवा CAP Round 4 phase 1. आता CAP Round 4 phase 2 काय प्रकार असणार आहे नीट समजून घ्या. की आधी काय असायचं की तुम्ही जेव्हा स्पॉट राऊंड मध्ये यायचा, मागचं ऍडमिशन तुम्ही कॅन्सल करू शकायचं आणि पूर्ण फीस तुम्हाला रिफंड मिळायची. पण आता मात्र तसं होणार नाहीये. फेज 2 मध्ये मात्र जर तुम्ही ऍडमिशन घेतलं, तुम्ही ऍडमिशन कॅन्सल करू शकता एखाद्या ठिकाणचं, पण तिथली फीस मात्र तुम्हाला वापस मिळणार नाहीये. आणि ही खूप महत्वाची गोष्ट आहे, जेणेकरून खूप मोठं नुकसान होणार आहे म्हणूया किंवा खूप मुलांना फायदा होणार आहे. आता तो फायदा होतो की नुकसान होतो ते येणाऱ्या काळामध्ये कळेलच आणि आम्ही तुम्हाला त्याच्यासाठी नक्की गाईड करणार आहोतच. सो I hope तुम्हाला आता हे लक्षात आलंय की चौथा राऊंड होणार आहे. आजच्या दिवशीचे आपल्याला जेवढे GRs आले किंवा आजच्या दिवशी जेवढे अपडेट्स आलेले आहेत किंवा जेवढं माझं ऑफिशियल काही कॉलेजेस सोबत बोलणं झालंय, काही कॉन्टॅक्ट सोबत बोलणं झालंय, काही चांगल्या खूप लेवल हायर लेवल अथॉरिटी सोबत बोलणं झालंय, त्यांच्याकडून मला आजपर्यंत मिळालेली ही इन्फॉर्मेशन आहे. मग अजून काय अपग्रेडेशन एक्सपेक्टेड आहेत मी तुम्हाला सांगतो. सगळ्यात पहिले CAP Round 4 जर मी तुम्हाला सांगितलं, आता राहिला स्पॉट राऊंडचं मी तुम्हाला सांगितलं. आता मॅनेजमेंट कोटा आणि फ्रीज याबद्दल सुद्धा दोन नवीन नियम येत आहेत. फ्रीजचा रूल आधी काय होता माहितीये का, ऑटो फ्रीज फक्त फर्स्ट ऑप्शन असायचं. आता मात्र तसं न ठेवता फर्स्ट ऑप्शन आहे कॅप राऊंड मध्ये एक ऑप्शन, सेकंड कॅप राऊंड मध्ये 3 ऑप्शन तुमचे ऑटो फ्रीज होणार आहेत आणि चौथ्या कॅप राऊंड मध्ये मात्र 6 ऑप्शन तुमचे ऑटो फ्रीज होणार आहेत. याचा अर्थ नीट समजून घ्या की जर तुम्हाला पहिल्या 3 मधलं कॉलेज लागलं तुम्हाला घ्यावंच लागेल, जर तुम्हाला पहिल्या 6 मधलं कॉलेज लागलं कॅप राऊंड 3 मध्ये ते तुम्हाला घ्यावंच लागेल, तुम्ही नेक्स्ट राऊंड मध्ये जाऊ शकत नाही किंवा नेक्स्ट राऊंड मध्ये तुम्ही एलिजिबल नसणार आहेत. सो ही गोष्ट नीट समजून घ्या. सो येणाऱ्या काळामध्ये खूप चेंजेस असणार आहेत, खूप नवीन नवीन गोष्टी तुम्हाला बघायला मिळणार आहेत आणि यामध्ये चुका करून आपल्याला खूप त्रास होणार आहे. आणि या ऑटो फ्रीजचं नुकसान ज्यांना 99 पर्सेंटाईल आहे त्यांना सगळ्यात जास्त होणार आहे. कारण जर लक्षात घ्या, आधी काय व्हायचं की ऍटलीस्ट तुम्ही पुढच्या राऊंडला जाऊ शकायचा. एकदा तुम्हाला COEP ENTC मिळून गेलं तर तुम्ही COEP CS साठी प्रयत्न नाही करू शकणार आहेत. म्हणून नक्कीच 99 प्लस पर्सेंटाईल ज्यांना आहेत किंवा 98 प्लस आहेत त्यांना मात्र याचं मोठं नुकसान होणार आहे किंवा याचं होण्याचा खूप मोठे चान्सेस आहेत. सो I hope हे लक्षात आलं की ऑटो फ्रीज आधी काय असायचं की पहिला ऑप्शन तुम्ही टाकलाय, सपोज मी COEP CS टाकलाय, तो टाकला मला मिळाला तर ते मला ऍडमिशन घ्यावंच लागायचं आणि मी कॅप राऊंड प्रोसेस थ्रू बाहेर पडायचो. पण आता मात्र काय, पहिला राऊंडमध्ये पहिला ऑप्शन, दुसऱ्या राऊंडमध्ये पहिले 3 ऑप्शन आणि तिसऱ्या राऊंडमध्ये पहिले 6 ऑप्शन तुमचे डिरेक्ट फ्रीज होणार आहेत. त्यामुळे कॅप राऊंडचा फॉर्म भरताना आपल्याला कॉशन घ्यावी लागणार आहे, आपल्याला काळजी घ्यावी लागणार आहे आणि आपल्याला व्यवस्थित फॉर्म भरावे लागणार आहेत. आणि लास्ट अपडेट जो आहे तो मॅनेजमेंट कोटाबद्दल आहे. दरवर्षी या वेळेपर्यंत खूप मॅनेजमेंट कोटाची ऍडमिशन व्हायची, मॅनेजमेंट कोटामध्ये बरेचसे ऍडमिशन व्हायचे आणि बऱ्याचशा गोष्टी व्हायच्या.
पण या वर्षी तसं काही दिसत नाहीये. या वर्षी मॅनेजमेंट कोटाचे जे अधिकार आहेत, असं दिसतंय आजच्या सिच्युएशन प्रमाणे की ते गव्हर्नमेंटकडे जाणार आहेत आणि गव्हर्नमेंट मॅनेजमेंट कोटासाठी कॉलेजेसला गाईडलाईन देणार आहे. त्याच्यामध्येही बऱ्याचशा गोष्टी मी वाचल्यात की 3x fees असणार आहे, 5x fees असणार आहे. आज मी त्याच्यावर एक डिटेल व्हिडिओ नाही बोलत आहे की मी आज त्याच्यावर नाही डिस्कस करणार आहे. पण अजूनपर्यंत कुठेही मॅनेजमेंट कोटा सुरू झालेला नाहीये, ऑफिशियली कुठेही मॅनेजमेंट कोटा गव्हर्नमेंटकडून डिक्लेअर झालेला नाहीये. सो मी एवढंच सजेस्ट करेन की आज जर तुम्ही मॅनेजमेंट कोटामध्ये इंटरेस्टेड असाल, थोडंसं वाट बघा, गडबड करू नका. गव्हर्नमेंट अजून गाईडलाईन्स देणार आहे कॉलेजेसला आणि त्याप्रमाणेच मॅनेजमेंट कोटाचे जे काही एलिजिबिलिटी असेल किंवा त्याच्यामध्ये ऍडमिशन घेऊ शकत असू आपण, तर आपल्याला घेता येणार आहे. सो नक्कीच हे सगळे अपडेट्स तुम्हाला लक्षात आले असतील. आता यातले काही बघा, खूप वेगवेगळे GRs आलेत. हे सगळे GRs एकत्र करून कंपाईल करून मला जे काही गोष्टी समजल्या त्या आम्ही बेसिक लेवलवर तुम्हाला एक्सप्लेन करतोय. त्याच्यामध्ये खूप लूप होल्स आहेत, खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला अजून समजून घ्यायच्या आहेत आणि बऱ्याचशा गोष्टी CET सेलचं ब्राउचर आल्यानंतर आपल्याला क्लिअर होणार आहेत. पण तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ज्या काही नवीन गोष्टी येतील, ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट्स असतील किंवा ज्या काही गोष्टी नवीन या वर्षीपासून होणार आहेत, त्या प्रत्येक गोष्ट या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्या चॅनलवर मी पोस्ट करणार आहे, जेणेकरून तुमच्याकडून चुका होणार नाहीये. मी प्रत्येक मुलांना आता लक्षात घ्या, पालक इंग्लिश वाचू शकत नाहीत. आपल्याकडे जे पालक आहेत, जे व्हिडिओ बघतात, ते मे बी असं असेल की त्यांना एवढी माहिती काढणं शक्य नाहीये, त्यांना माहित नाही की GR कुठे शोधायचे, PDF कुठे शोधायच्या. ते वाचतील सुद्धा, पण ते किती मेहनत घेतील आणि मग नुकसान झालं तर तुमचं होणार आहे, लक्षात घ्या. पालक तर व्हिडिओ बघतात, पालक त्यांच्या साईडने माहिती काढतात, पण मी मुलांना रिक्वेस्ट करतो, बाळांनो यावर्षी खूप गोष्टी डिफिकल्ट होणार आहेत, यावर्षी खूप गोष्टी नवीन येत आहेत आणि त्यासाठी तुम्ही सिरियस व्हा. मी बघतोय की मुलं अजिबात सिरियस नाही आहेत, पालक आपलं पळतायत, डॉक्युमेंट काढतायत किंवा मग कॉलेजेस शोधतायत, पण मुलं अजिबात सिरियस नाही आहेत. मी पुन्हा सांगतो, ऍडमिशन तुमचं आहे, पालकांना या सगळ्या टेक्निकल गोष्टी माहीत नाहीये. तुम्ही स्वतः लक्ष द्या, काय नवीन अपडेट्स येत आहेत काय नाही, या सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्या, जेणेकरून नक्कीच तुम्हाला चांगलं कॉलेज मिळणार आहेच. जर तुम्ही अजूनपर्यंत आपल्या काउन्सिलिंगमध्ये एनरोल केलं नसेल, लवकर एनरोल करून घ्या, कारण आज आपलं इंडक्शन सेशन पहिलं सेशन होणार आहे. हे टाइम्स आहेत सारथी आणि सारथी प्लसचे. सारथी किंवा सारथी प्लस मध्ये तुम्ही जर आज एनरोल केलं तर आम्ही या टायमिंगच्या आधी तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ऍड करू आणि तुम्ही सुद्धा सगळे सेशन्स आमचे अटेंड करू शकणार आहात. I hope तो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. हा व्हिडिओ समजला की नाही त्यासाठी थम्सअप द्यायला विसरू नका. कमेंट सेक्शनमध्ये नुसता थम्सअप जरी दिला तरी मला समजणार आहे. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ.